छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम. बरोबर है. छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम. आर्यन जी मैंने किया तो किया तो कुछ भी नहीं, ऐसे हुए बदनाम. खुद से लेकर उलझते नहीं ऐसा हमारा काम, और देखकर बेहोश हो जाएंगे ऐसा स्पेशल है सामान.
हॅलो हॅलो, क्या बात है. तर दोन्ही शाहिरांचे गणागौणांचे राऊंड समाप्त होऊन दुय्यमीचा एक एक राऊंड झाला, एक एक राऊंड झाला आणि प्रतिस्पर्धी शाहीर.
हा, होय ना. असं
हॅलो दादा, आवाज वाढवून दे थोडं. साऊथच्या काही दोष नाही, एक नंबर काम आहे, बहुत बढ़िया. सिकंदर तो कैसेट को डाल अंदर, मैं गाना बजाता सुंदर, नो टेन्शन.
क्या बात है.
तर तर म्हणते आहा, क्या बात है.
काय? आहा,
का मी म्हटलं की तो घेणारा गिराईक एक होता, तर म्हणते मी सांगितले तर संतांच्या आधारा आधारामधूनच सांगले म्हणते, अभंगामधूनच सांगले म्हणते, त्या बुद्धीला पांजरा लागला का म्हणते.
हा,
अरे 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 देवा परमेश्वरा झापेवाळा कडमेश्वरा, अरे अरे असं होते का?
अरे नाही,
अरे मी जर म्हणेन का त्या अभंगातच नाहीये, तो अभंगच नाहीये. आणि कोणते अभंग कुठे जुळून द्याल का? हा वा रे वा, म्हणजे कारल्याच्या वेळ का चिंचेवर चढवण का?
अरे
नाही बी चढण तरी जबरदस्तीनं असा होईल का?
नाही,
त्याची अवकातच नाही चढायची. मी म्हणतो घेणारा गिराईक एक होता ना, आपण म्हणजे तीन होते. म्हणजे आता पाजरा कोणाला जास्त वाढला? माझा वाढला की तुमचा वाढला? वा रे वा. हा हा, पुन्हा म्हणते आणि ऐका म्हणते तोड आणि शब्द बा भाऊचे मग कदर.
काय?
एक आला पदर आणि तिसरा आला ब्रदर. म्हणजे पहिला आहे हिंदी, म्हणजे कदर होते हिंदी म्हणजे.
हा, होय ना.
आणि मराठी जर कदरला बोलायला गेलो तर आपला आदर होते. लक्षात द्या, कदर हा हिंदी शब्द आहे आणि कदरला जर मराठीत बोलायला गेलो तर आपला आदर होते. दुसरा शब्द आहे मराठी भाऊच्या पदर आणि तिसरा म्हणते ओ my brother. तीन भाषेचं मिक्सर करून एक तोड दिली.
कॉकटेल
मग काय कम ज्ञानी म्हणत आहे का?
नाही बापा,
मग काय कम दिले? मग पाजरा कोणाला जास्त वाढला?
माय बाटल्याचा वाढला वाढला.
वाढला का नाही वाढला? आणि इकडं का म्हणते मुंह से बडाई.
काय?
हा असं नाही.
हा,
हो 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 हा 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 मुंह से बडाई अडला नारायण हा गाढवाचे पाय धरते. अडला नारायण हा गाढवाचे पाय धरते. त्याला मी मूर्ख समजतो जो स्वतःची स्तुती स्वतः करते. अडला नारायण हा गाढवाचे पाय धरते आर्यनजी, आणि त्याला मी मूर्ख समजतो जो स्वतःची स्तुती स्वतः करते. आणि कोणत्या शास्त्रात लिहिलंय की अजमान पाचच्या पहिले निकाल ठरते?
नाही.
जेव्हा शेवट होईल तेव्हा सर्व माहीत पडत नाही का?
हो ना.
हा, आणि पुन्हा का म्हणते?
काय?
टाकू दे खोलून दाव. बरोबर आहे, टाकू दे खोलून दाव, खोलून दाव म्हणते.
रे काय टाकतो मग?
हा, छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम. बरोबर है, छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम. आर्यन जी मैंने किया तो किया तो कुछ भी नहीं, ऐसे हुए बदनाम. खुद से लेकर उलझते नहीं, ऐसा हमारा काम. और देखकर बेहोश हो जाएंगे ऐसा स्पेशल सामान.
ओके.
सामान म्हणजे ज्ञानाचे अवजार नाही का?
असं का?
ज्ञानाचे अवजार म्हणतो, अर्थाचा अनर्थ कर्जा नको, कारण गोष्टी मग ढगण्याची.
हो ना.
हा, लक्षात असू द्या, जशी मी तुमची शायरी समजून घेतो तसं माझ्या शब्द समजून घ्या ही अपेक्षा करतो. हो नाही का? बोलून जाऊ म्हणते तर हा, आणि म्हणते नवघरेशी आमची नाळ जुळली म्हणते, मग तुटली का हो?
द्या दाखवून.
जुळली होती तर तुटली का हो? असे कोणते उपद्रव झाले का तो तोडण्यात आली ना? आता योगायोगानं जुळली, योगायोगानं काहीतरी जुळली, ते काही हरकत नाही.
जुळली.
आता शेर शायरीकडे अजून अजून लक्ष असू द्या. होगा तू तुर्रे का बादशाह, इधर खड़ा कनगी का वजीर है. होगा तू तुर्रे का बादशाह, इधर खड़ा कनगी का वजीर है. चला ले कितने भी तीर, ये बंदा मरने को हाजिर है. सर कट जाएगा मेरा, मैं भाग के नहीं जाऊंगा, और हाथ जोड़ने माफी मांगने आर्यन जी तुम्हारे पास नहीं आऊंगा. कारण हा माझा स्वभाव आहे, जिथपर्यंत मी चुकत नाही तिथपर्यंत हा बंदा झुकत नाही.
होय ना.
आणि मग तुम्ही मला दाबान बी तरी मी असा टवटव टवटव करून उडतो. हो, हा माझा स्वभाव आहे. लय भारी काम आहे आपलं. जोपर्यंत आपण चुकत नाही तोपर्यंत झुकत नाही. हा माझा नेचर आहे, म्हणजे स्वभाव आहे. मग समोर कोणी असू द्या, आपल्याला परवा नाही, नो टेन्शन. हा हा नाही का? कारण चना जेव्हा गुळासोबत राहते तेव्हा त्याला प्रसादाची उपमा आहे, आणि तो चना बिअरबार मध्ये राहते दारूच्या चकना आहे. बरोबर आहे.
बराबर.
ती बरोबर. चना जेव्हा गुळासोबत आहे त्याला प्रसादाची उपमा आहे बाई. तो चना बिअर बिअर बार मध्ये राहते तो दारूच्या चकना आहे. हा विषय पंक्तीचा नाही, हा विषय संगतीचा आहे.
असं काय?
आणि म्हणून माझं काय म्हणणं आहे, गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बनाओ, वरना रहो अकेला.
वा वा, क्या बात है.
कारण संगत मॅटर करते बाई, बरोबर आहे?
वय ना, वय.
नाही तर संगत तू आता पाहूनच राहिली.
हो,
कारण जिथपर्यंत सूर्य नाही पोहोचत तिथपर्यंत दारूचा पसार आहे. आणि काकाजी थोडीशी पोटात जाऊ द्या तर यायच्याच मोठा बाजार आहे.
बरोबर आहे.
सुरुवातीला यायचे मोठे नखरे, मी हे नाही पेत, मी तो नाही पेत, बरे पाहिजे म्हणजे इंग्लिश पौवा.
वय ना,
आणि पैसे खतम होते त्या खिशातले तर तुले सारं निघून जाते, मग देसी भेटे का मौवा.
वा,
सुरुवातीले तू मेरी जान मैं तेरा भाई, आणि दारू पिऊन झाला तर तुम्ही दोघे एकामेकाची लाता खाई, बरोबर आहे?
खरोखर आहे. वय.
सुरुवातीला कार्यक्रम चालू होऊ द्या माझ्या, तर हे घुटघुट घेऊन आपल्या तालात जायचे आणि कार्यक्रम संपू द्या काकाजी, तर याच्या नाकाचा शेमूड याच्या गालात राहायचे.
अरे अरे अरे,
पण यायच्या होश यायले ना रात मातीमध्ये चालले लो लोटांगण टाकत. अरे हा कोणता नाद आहे? हा नाद सोडला पाहिजे आणि परमात्म्याचा आदर्श घेऊन आपला गाव वाढला पाहिजे, वाढला पाहिजे, गाव वाढला पाहिजे.
क्या बात है.
समाज प्रबोधनाची मशाल आहे. आर्यनजी ऐसी बातें बताने को मांगता है, कारण एक जीत से कोई सिकंदर नहीं होता.
नहीं.
मी म्हणतो नाही ना, तुम्ही म्हणता आपल्या तोंडानं उत्तर, तर हे झाली हुज्जतबाजी. हुज्जतबाजी करायची नाही, लक्ष असू द्या. एक जीत से कोई सिकंदर नहीं होता, एक हार से कोई फकीर नहीं होता. ये तो केस जीतने के बाद पता चलता जी, क्योंकि हार काले कोट वाला वकील नहीं होता.
नहीं होता.
नाही तर पंधरानी घातले काळे कोटून झाले कोर्टात उभे, यायले त्या वकील बनून होईल का?
नाही.
कारण कावऱ्याच्या पायाला घुंगरं बांधले तो मोरासारखा नाचन का बाई?
नाही,
आणि घुबडाले जर रागोत बंद केलं तर तो रागोसारखा बोलन का पिंजऱ्यामध्ये?
बिलकुल नाही.
डुकरानं बॉलिंग केली तर त्याला म्हणतील का कपिल?
कसं म्हणा?
आणि गजाच्या पाठीवर कुत्रा ठेवलं तर बनन का वकील?
नाही, नाही.
बनन का? नाही बनेन. आणि म्हणून माझं गाणं काय म्हणते,
काय?
तुला तुझी पुरी करायची, हौसा कशी उंच उडायची, गळ्या तयारी ठेवरे म्हणायची, कधी थुकायची कधी नडायची.
वा वा, हा, क्या बात है.
दुनिया डोक्यावर, दुनिया डोक्यावर, दुनिया डोक्यावर घेणार हाय ग, तुला उचलून घेणार हाय ग. दुनिया डोक्यावर घेणार हाय ग, तुला उचलून घेणार हाय ग. दुनिया डोक्यावर घेणार हाय ग, तुला उचलून घेणार हाय ग. दुनिया डोक्यावर घेणार हाय ग, तुला उचलून घेणार हाय ग. तुला तुझी पुरी करायची, हौसा कशी उंच उडायची, मला तयारी ठेवरे म्हणायची, कधी थुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर, दुनिया डोक्यावर, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. सोन्या डोक्यावर घेणार हाय ग, तुला उचलून घेणार हाय ग. सोन्या डोक्यावर घेणार हाय ग, तुला उचलून घेणार हाय ग. हो, हो, हो. काय म्हणते बाई माय माझं गाणं?
काय?
तू तुर्याचा रे एक्का, मी विचार केला पक्का, मारून अनुभवाचा धक्का, पण जाम करीन तुझ्या चक्का.
असं. बापरे. असं.
इथला हिसाब इथेच वाटी. बरोबर आहे?
होय ना.
या पाच गावाचे पैसे दिले दोन्ही शाहीर आले.
हा.
कायचे दिले? एकामेकाची घ्या नाही तर द्या. कशी?
कशी?
ज्ञानानं.
होय का?
तुमचे विचार महाविचार एकामेकाला द्या नाही तर घ्या, तेव्हा हे मंथन होईल का नाही?
होय.
बरोबर आहे? म्हणून माझं गाणं काय म्हणते?
काय?
तू तुर्याचा रे एक्का, मी विचार केला पक्का, मारून अनुभवाचा धक्का, पण जाम करीन तुझ्या चक्का.
असं. वा वा. मारा मारा. असं.
आणि इथला हिसाब इथेच वाटी. चाल त्याला नाही रखता कुछ. इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. हो, इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. हो, इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. इथला हिसाब इथेच वाटी, पण पत्ता तुझा मी काटी. इथला हिसाब इथेच वाटी, पत्ता तुझा मी काटी. हो हो, दोन्ही शाहीर बराबरीचे. हा शायरी सामना बराबरीचा झाला पाहिजे.
होय.
आणि तिकडे दारू पिऊन पडलेला माणूस हा दुय्यम तमाशा पाले आला पाहिजे.
आला पाहिजे.
जसा हा भाऊ आला नाही का,
हा, तोच नाचत आहे.
जसा हा आला तसे अजून आले पाहिजे लेंगारत लुंगारत इथपर्यंत.
एक गेला वाटते.
तर आपली शायरी म्हणन का नाही? अरे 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 मस्त मस्त तमाशा करून राहिले म्हणा आर्यन शाहीर सूरज शाहीर नाही का? अशी शायरी व्हायला पाहिजे.
होय ना.
आ हा, हे तर गाणं झालं, पण आता माझं काय म्हणते दुसरं गाणं?
काय?
काय टाकू दे म्हणते, बरोबर आहे?
असं.
आता चांगली कल्पना आली.
हा.
किस्मत से पड गया पाला.
वा वा, क्या बात है.
आर्यन जी, किस्मत से पड गया पाला, अभी मैंने कुछ नहीं डाला.
हा. टाका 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 ना.
हाँ? जमत?
हा, जमते. टाकून तर पा.
अरे ज्ञानानं खेळतो जे काय खेळायचं आहे नाही का?
ज्ञानानंच म्हणलं ना मग. असं.
खोलून दाखव म्हणते ना, बरोबर आहे का नाही?
हा.
जसा भाऊ म्हणते तसं आपले काम आहे.
हा,
मग कसं?
टाकून पा.
किस्मत से पड़ गया पाला, अभी मैंने कुछ नहीं डाला, और आगे क्या होता देख ले.
असं.
ओ आर्यन जी, आगे क्या होता देख ले, अक्कल से लड़ना सीख ले, हो अक्कल से लड़ना सीख ले.
हा. वा वा.
किस्मत पड़ गया पाला, अब मैंने कुछ नहीं डाला. किस्मत से पड़ गया पाला, अब मैंने कुछ नहीं डाला. आगे क्या होता देख ले, ओ, अक्कल से लड़ना सीख ले, अक्कल से लड़ना सीख ले. किस्मत से पड़ गया पाला, अभी मैंने कुछ नहीं डाला. किस्मत से पड़ गया पाला, अभी मैंने कुछ नहीं डाला. आगे क्या होता देख ले, अक्कल से लड़ना सीख ले, ओ अक्कल से लड़ना सीख ले. किस्मत से पड़ गया पाला, अब मैंने कुछ नहीं डाला. किस्मत से पड़ गया पाला, अब मैंने कुछ नहीं डाला. आगे क्या होता देख ले, ओ, अक्कल से लड़ना सीख ले, ओ अक्कल से लड़ना सीख ले. आपण इकडं जरी जरी तुम्ही म्हणलं का प्रश्न खोलून दाखव, पण तुमची स्टाईल कशी होती माहिती आहे का?
कशी?
खोलून दाखव, खोलून. बाबा, हे कोणती पद्धत आहे प्रश्न खोलाची? साप नीतीनं घ्या ना, खोलून दाखव म्हणा तिथं, बरोबर आहे?
होय.
हा, भाऊची स्टाईल खोलून दाखव. हा, अरे बापरे, नाही, किस्मत से पड़ गया पाला, तो जरी दाखव म्हणते, अभी तो मैंने कुछ नहीं डाला,
झटक्यानं. हा. असं? हा. असं का?
आगे क्या होता देख ले, लेकिन अक्कल से लढना शिकले.
बापरे. असं भाई.
हं, आणि म्हणून मग माझ्यापाशी काही कमी बाणं आहेत का?
नाही.
कसे आहे?
कसे?
काय तुला सांगतो, थांब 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 थांब. भाऊ भावाच्या वैरी होते जेव्हा गोष्ट गोष्ट येते शेतीच्या हिस्स्याची आणि बहीण भावाची अक्षी तोडते तेव्हा वाटचाल होते पैशाची.
हा. हो ना.
कोणासाठी शेती तर कोणासाठी पैसा मोठा झाला आणि एका झटक्यामध्ये रक्ताची नाती तोडली, म्हणजे हा मोठा विचार आला.
खरी.
आयुष्य हे पन्नास वर्षाचं आहे, तुम्ही किती वर्ष जगाल ना किती वर्ष खाल, आणि एकदा कधी तुम्ही मेले का नाही तर तुम्हाला नाही माहित तुमच्या कोठा आहे माल. पैसा पैसा नको करा, आयुष्य खूप सुंदर आहे. आणि म्हणून माझ्या समोर काय म्हणणं आहे?
काय?
मैंने खींचा है तीर, मजबूत है मेरा तुनीर. मैंने है खींचा है, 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 ये तीर. मजबूत है मेरा तुनीर. मैंने खींचा है तीर, मजबूत है मेरा तुनीर. मैंने खींचा है तीर, मजबूत है मेरा तुनीर. उसको तो पलटा देगा कोई भी हो शुरवीर. उसको तो पलटा देगा कोई भी हो शुरवीर. उसको तो पलटा देगा कोई भी हो शुरवीर. उसको तो पलटा देगा कोई भी हो शुरवीर.
शेरे औलादी बच्चा, शेरे औलादी बच्चा, ईमान है मेरा सच्चा. शेरे औलादी बच्चा, ईमान है मेरा सच्चा. आहा, और दम है तो रोक ले, दम है तो रोक ले, लेकिन अक्कल से लड़ना सीख ले. हो, अक्कल से लड़ना सीख ले. किस्मत से पड़ गया पाला, अब मैंने कुछ नहीं डाला. किस्मत से पड़ गया पाला, अब मैंने कुछ नहीं डाला. आगे क्या होता देख ले, ए, कर ले लड़ना सीख ले, हो, कर ले लड़ना सीख ले. असं कोण कोण आले म्हणते?
कोण?
जेव्हा महाभारताचं युद्ध असते आणि अभिमन्यू हा चक्रव्यूहमध्ये शिरते, चक्रव्यूहमध्ये अभिमन्यू जेव्हा शिरते तेव्हा दुर्योधन दु- दुर्योधन द्रोणाचार्य, आपले शुक्राचार्य आणि कर्ण हे चारही योद्धा राहते समोर आणि त्या अभिमन्यूवर बाण चालवते.
असं?
अभिमन्यूवर बाण चालवते, अभिमन्यू चिडते. अरे म्हणते दुर्योधन, त्या भीष्म पितामहाने जे नियमावली बनवली म्हणते ते विसरला म्हणते का? एका योद्धासोबत एकच योद्धा लढन आणि तुम्ही चौघ चौघ बाण चालवता म्हणते. तेव्हा दुर्योधन का म्हणते?
काय?
ए अभिमन्यू, तू चबर चबर बंद कर म्हणते.
असं?
ज्या गोष्टीसाठी आला ती गोष्ट कर म्हणते, युद्ध कर युद्ध. आणि तेव्हा तो अभिमन्यू म्हणते, दुर्योधन, किस्मत से पड गया पाला, लेकिन अभिमन्यू कुछ नहीं डाला.
हा. असं?
म्हणजे आतापर्यंत मी या तुरीमध्ये बाण टाकाचा म्हणते. हो, आतापर्यंत या तुरीमध्ये बाण टाकाचा म्हणते. आगे क्या होता देख ले, लेकिन अक्कल से लढना सीख ले म्हणते, अक्कल से लढना सीख ले म्हणते. हो, आणि म्हणून हे गाणं स्वतः मी बनवलं आणि म्हणून माझ्या समोरच्या शेवटच्या कडमध्ये काय म्हणताय?
काय?
इतना तू मान के चल ले, ज्ञानी योगी है बस्ती. इतना तू मान के चल ले, ज्ञानी योगी है बस्ती. दिल में तू ठान के चल ले, शायरी नहीं है सस्ती. दिल में तू ठान के चल ले, शायरी नहीं है सस्ती. गुरु ब्रह्मा का नजराना, गुरु ब्रह्मा का नजराना, सूरज ने गाया गाना. गुरु ब्रह्मा का नजराना, सूरज ने गाया गाना, नहीं तो फिर रास्ता ना पड़े. अक्कल से लड़ना सीख ले, हो, अक्कल से लड़ना सीख ले.